बोला.
माझं नाव दिलीप बबन मेमाने. मी मुंबईला 40 वर्षे काढली. करोनाच्या काळामध्ये आम्ही 2 दिवस आधी आलो. काळे आईने आमचा जीव वाचवला. किती माणसं मुंबईला मेली. अरे जवळजवळ 40% 50% मुंबईला माणसं मेली, तरी तिथून चालत आली इथं. काळे आईने त्यांचा जीव वाचवला. आता आम्ही जमीन देणार नाही. जमीन जर तुम्हाला जर पाहायला असली तर आम्हाला खलास करा आधी, नंतर जमीन घ्या. एवढं पडकं पडली माझी 40 वर्षात. मी झाडं बिडं सगळं नीट केली. आता तुम्ही आमच्यावरती सुरी ठेवली होय हा. आम्ही काय जमीन देणार नाही. आणि जमीन जर पाहायला असली तर आम्हाला पहिला, मला पहिला खलास करा पहिला. मी औषधं आणून तिथं ठेवलेलं आहे. सहमती द्या, अमकं द्या, फॉर्म भरा, हे भरा, आस्वादन देता होय तुम्ही आम्हाला. आता गाड्या आल्या तिकडे माथ्यावरती, सही करा. कसल्या सही करा? नाही, मी स्वतः जमीन देणार नाही. जमीन जर माझी पाहायला असली, मी तिथं औषध ठेवलेलं आहे. माझं नाव घ्या, पत्ता घ्या, मोबाईल नंबर घ्या. फसवणूक करताय आमची. कचेरी द्या, सहमती द्या. मुंबईवरून 40 वर्ष आई घातली मी तिथं. आता कुणाकडून तुकडा खायला लागलो. पोरींचं लग्न मी कष्ट करून काय केलेलं आहे, रिक्षावरती, 3 चाकावरती. आता 2-3 टाइम कसं तरी खातोय तरी मग तुम्ही मारायला लागला आम्हाला वय. हा, जेव्हा मारा ना, जमीन घ्या ना आमची ना. मी औषध पेल्याशिवाय राहणार नाही. आई 100% मी लिहून देणार आहे. सहमती करा, इथं सही करा, तिथं सही करा. 2 गाड्या आलत्या तिकडे. म्हणलं मी नाही का, मी मेलो तरी चालेल, सही करा.